सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायण नमस्तुते. सर्व ताईंना श्री स्वामी समर्थ. तर कोल्हापूर महालक्ष्मी आईचे मुखवटे बऱ्याचशाच ताईंनी स्वामी मूर्ती आर्ट पुणे चिंचवड शॉपला व्हिजिट करून सुद्धा खरेदी केले आणि भरपूर ताईंचं बुकिंग चालू आहे. तर कालच कासारवाडीवरून तसंच बघा वारजे त्याचबरोबर औंधवरून बऱ्याचशाच ताई आल्या होत्या, त्यांनी सुद्धा हा कोल्हापूर महालक्ष्मीचा बघा डिझायनर मुकुट आपल्याला अवेलेबल घे म्हणजे आपल्याला घेतलेला आहे आणि अवेलेबल सुद्धा आहे. कारण मागच्या वेळेस बघा बऱ्याचशाच ताईंना हाच मुकुट हवा होता पण तेव्हा स्टॉकमध्ये नव्हता. तर बघू शकता सुंदर असं बघा मोती आहेत, स्टोन आहेत आणि खूप सुंदर छान क्वालिटी बघा कोल्हापूर महालक्ष्मी आईचा मुकुट आपल्याला अवेलेबल आहे. डोळे बघू शकता किती कोरीव आहे, त्याला नथ सुद्धा आहे बरं का आणि ह्या गोल्डन मध्ये आहे आणि एवढा डिझायनर मुकुट तुम्हाला एवढ्या कमी किमतीमध्ये कुठेही मिळणार नाही. तर कसं आहे, फक्त तुम्ही मुकुट किंवा साईज बघू नका, त्याच्यावरलं काम सुद्धा बघत जा. कारण कसं असतं, हे काम करण्यासाठी खूप मेहनत असते. जसं की तुळजाभवानी मातेचा मुकुट आहे तो स्टॉकमध्ये खूप वेळा स्टॉक आउट झालेला आहे. कारण कसं आहे, तुळजाभवानी मातेचे मुकुट फार कमी प्रमाणात बनले जातात आणि त्याला काम सुद्धा तेवढं कोरीव आणि डिझायनर आहे. तर बघू शकता सुंदर असा बघा कोल्हापूर महालक्ष्मीचा एक नंबर क्वालिटीचा हा मुकुट आपल्याकडे अवेलेबल आहे. तर बघू शकता वर मोती आहेत, कुंदन आहे आणि स्टोन वर्क आहे आणि गोल्डन मध्ये आहे. तर काम कोरीव पण ह्या मुकुटचं तुम्ही बघू शकता, एवढा कोरीव, एवढ्या सुंदर क्वालिटीचा मुखवटा तुम्हाला कुठे सुद्धा मिळणार नाही आणि पूर्ण भरलेला आहे बरं का. आणि त्याचं वेट सुद्धा तसंच आहे, म्हणजे वजन सुद्धा तसंच आहे आणि खूप छान बघू शकता फिनिशिंग वगैरे, क्वालिटी एक नंबर आहे आणि असा मुखवटा तुम्हाला कुठेही मिळणार सुद्धा नाहीये. त्यामुळे बघा मार्गशीर्ष गुरुवार बऱ्याच ताई प्रत्येक गुरुवारी घालतात हा मुखवटा. त्याच्यानंतर हा मुकुट जो आहे तो शुक्रवार किंवा नवरात्रामध्ये सुद्धा कलशाला तुम्ही घालू शकता, पुढच्या वर्षी नवीन खरेदी करू शकता. बऱ्याचशा ताईला जपून ठेवायची सवय असते, त्यांनी कॅरीबॅगमध्ये व्यवस्थित घालून व्यवस्थित एखाद्या ठिकाणी ठेवा, जेणेकरून पुढच्या वर्षी तो तुम्हाला हा मुकुट कलशाला घालता येईल. तर बघा क्वालिटी ह्या मुकुटची एक नंबर आहे बरं का. म्हणजे आपल्याकडे जे मुकुट आहेत ते खूप सुंदर क्वालिटीचे आहेत. तर आपल्याकडले मुकुट दोनशे नव्वद रुपयापासून स्टार्ट होतात, ते आपल्याकडे बघा जवळपास पाच हजारापर्यंत मुकुट अवेलेबल आहेत. जो हवा त्यासाठी लवकरात लवकर स्वामी मूर्ती आर्टला व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. क्वालिटी बघा, डोळे, रेखीवपणा, कोरीवपणा ह्या मुकुटचा बघू शकता किती सुंदर आहे. ज्या ताईंना हवा त्यांनी लवकरात लवकर स्वामी मूर्ती आर्टला मेसेज करा आणि सुंदर असा मुकुट तुम्ही सुद्धा ऑर्डर करा. तर आता मुकुटला घालल्या कलशाची साडी, आता ही कलशाची साडी जी तुम्ही बघताय हे बघा कलशाची साडी खूप सुंदर आहे, ह्याला पदर सुद्धा आहे बरं का. हे बघा खूप सुंदर आहे, ह्याला पदर सुद्धा दिलेला आहे, बघू शकता ह्या साडीला पदर सुद्धा आहे आणि तुम्ही व्यवस्थित असं कलशाला ही साडी आणि ह्या मुकुट घालू शकता. हे बघा तर बऱ्याचशाच ताईंनी आमच्याकडे कलशाची साडी आणि हा मुकुटा ऑर्डर केलेला आहे. तर अजूनही काही ताईंना कलश साडी आणि मुकुट ऑर्डर करायचे आहे. बघा असा सुंदरसा पदर सुद्धा आहे आणि ही कलशाची साडी आहे बरं का आपल्याकडले. बघू शकता क्वालिटी म्हणाल तर एक नंबर क्वालिटीचा मुकुट आणि एक नंबर क्वालिटीची साडी आपल्याकडे उपलब्ध आहे. ज्या ताईंना हवी तरी लवकरात लवकर स्वामी मूर्ती आर्टला व्हॉट्सअप मेसेज करा. मुकुटमध्ये भरपूर आपल्याकडे व्हरायटी आहे. तुम्हाला पीडीएफ आमची फोटो शेअर केले जातील. त्याचबरोबर ह्या साडीमध्ये सुद्धा कलर भरपूर अवेलेबल आहेत. जसं की बघा ही एक साडी आहे ग्रीन कलर आहे ह्याच्यामध्ये. त्याच्यामध्ये बघू शकता पैठणी प्युअर रेड कलर हे बघा सुंदर असा प्युअर पैठणीचा रेड कलर सुद्धा अवेलेबल आहे. तर ही साडी हे मुकोटे हवी असतील तर लवकरात लवकर स्वामी मूर्ती आर्टला मेसेज करा, कॉन्टॅक्ट करा. ज्या ताईंना व्हिजिट करायची आहे त्या ताई व्हिजिट सुद्धा करू शकतात. तर बघा पदर सुद्धा ह्या साडीला आहे आणि खूप सुंदर दिसतो बरं का ह्याच्यावरती. हे बघा मुकुट बघू शकता तुम्ही, हे बघा असा सुंदरशी साडी आणि सुंदरसा मुकुट आपल्याला अवेलेबल आहे. ज्या ज्या ताईंना हवा त्या ताईंनी लवकरात लवकर व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे स्वामी मूर्ती आर्टला. क्वालिटी एक नंबर आहे. त्याचबरोबर सुंदर असा ग्रीन कलर, ह्याच्यामध्ये ग्रीन कलर सुद्धा अवेलेबल आहे आणि डायरेक्ट ह्याला पदर सुद्धा आहे बरं का कलशावरती घालण्यासाठी. तर हा ग्रीन कलर म्हणजे हिरवा कलर ज्यांना आवडतोय त्यांनी नक्की ऑर्डर करा. क्वालिटी बघू शकता तुम, मुकुट सुद्धा भरपूर प्रकारचे आपल्याला अवेलेबल आहेत. हे बघा सुंदर असा मुकुट आणि कलशाची साडी. तर हा ग्रीन कलर अवेलेबल आहे आपल्याकडं. त्याच्यामध्ये बघा माता लक्ष्मीला पांढरा नैवेद्य आवडतो, अशी पांढरी साडी सुद्धा आवडते. तर क्वालिटी बघू शकता, व्हाईट कलर सुंदर आणि बघा छान क्वालिटीची साडी आपल्याला अवेलेबल आहे, रेड आणि व्हाईट कलर कॉम्बिनेशन. त्याचबरोबर तुम्ही बघू शकता पिंक कलर, हे बघा सुंदर असा बघा पिंक कलर. हे बघा ज्या ताईंना पिंक कलर आणि हिरवा कलर हवा त्यांनी नक्की ऑर्डर करा. खूप सुंदर आणि डिझायनर साडी आहे बरं का. एकूण ह्याच्या कलर एक चार पाच कलर अवेलेबल आहेत आणि लवकर बुकिंग करा, कारण तुम्हाला सर्वांना माहिती आहे की आपल्याकडलं बघा भरपूरसं पूजा साहित्य आहे ते खूप लवकर स्टॉक आउट होतं. तर बघा ही सुद्धा खूप सुंदर साडी आहे काठपदराची. मुकुट दे रे दीपिका कमळाचा. तर हा कमळाचा मुकुट आहे बरं का, भरपूर ताईंचं बुकिंग आहे. तर बघू शकता किती सुंदर मुकुट आहे, वरती कमळ आहे, स्टोन वर्क पूर्ण डिझायनर आणि गोल्डन मध्ये आहे. तर मी जो माता लक्ष्मीच्या पूजेसाठी गुरुवारी जो घातला होता त्याच्यामधला हा मुकुट आहे बघा. सुंदर दिसते ना साडी आणि मुकुट. ज्या ताईंना भरपूर ऑर्डर करायचे, कारण पहिल्या गुरुवार ज्यांना पूजा तयारी करताना आली त्यांनी आजच बुकिंग करा, जेणेकरून तुम्हाला गुरुवार गुरुवारपर्यंत कुरिअर मिळेल. आणि पुण्यातल्या पुण्यात असाल तर शॉपला चिंचवड गावमध्ये व्हिजिट करून सुद्धा खरेदी करू शकता. हे बघा सुंदर असा बघा हा मुकुट आहे, ह्याला साडी सुद्धा बघा अशी तुम्हाला मिळते आपल्याकडं. साडीचा कलर असा आहे आणि ह्याला सुद्धा असा पदर आहे बघा, असा वरती सुंदर असा पदर आहे, बघू शकता. ज्या ज्या ताईंना हवी त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करा. आणि किती गोड मुकुट आहे तुम्ही बघू शकता. हे बघा किती सुंदर मुकुट आहे हा. असा मुकुट तुम्हाला कुठेही मिळणार नाही. नथ आहे आणि खूप सुंदर छान क्वालिटीचा बघा हा डिझायनर मुकुट आपल्याकडे अवेलेबल आहे कोल्हापूर महालक्ष्मी आईचा. ज्या ताईंना हवा ह्याचा साईज जो आहे तो बारा इंच आहे.
ज्या ताईंना हवा ते लवकरात लवकर स्वामी मूर्ती आर्टला व्हॉट्सअप मेसेज करा. क्वालिटी मुकुटची बघा एक नंबर आहे आणि फिनिशिंग बघू शकता तुम्ही आणि खूप सुंदर आहे बरं का. असा मुकुट तुम्हाला कुठेच मार्केटमध्ये मिळणार नाही, एवढ्या सुंदर क्वालिटीचा हा मुकुट आपल्याकडे अवेलेबल आहे. ज्या ताईंना हवा त्यांनी मेसेज करा. तर बघा ओरिजिनल फेस, आता काल ज्या ताई आलत्या आपल्याकडं त्या ताई कासरवाडीवरून आल्या, त्यांनी ओरिजिनल फेसचा मुकुट ह्याला बघा, जशी आपली स्किन आहे, जसा आपला फेस आहे तसा ओरिजिनल फेस या मुकुटला आलाय. तुम्ही बघू शकता डोळे वगैरे किती कोरीव पण आहे आणि ह्या ह्याला ओरिजिनल फेस आहे बरं का. तुम्ही इथे चंद्रकोर किंवा टिकली सुद्धा कपाळाला लावू शकता. खूप सुंदर हा सुद्धा कलर आहे. हे काढ. तर तुम्हाला मी साडी पण दाखवणार आहे आणि ह्याचा फेस बघू शकता, क्वालिटी बघा फेसची, अगदी रिअल म्हणजे ओरिजिनल फेस या मुकुटला आहे. आणि हा सुद्धा डिझायनर मुकुट आहे बरं का, आणि ह्याची सुद्धा क्वालिटी खूप उत्तम आहे. तर बघा तुम्ही ह्याला केशरी साडी सुद्धा घेऊ शकता, हिरवी घेऊ शकता आणि साड्या खूप कमी स्टॉकमध्ये आहेत बरं का ताईंनो, कारण रोज दिवसाला आपल्या साड्यांचं अडीचशे ते तीनशे बुकिंग असतं. त्यामुळे ज्या ताई व्हिडिओ बघतायत त्यांनी लवकरात लवकर साडी घ्यायची आहे. तुम्हाला जी साडीची कलर्सला किंवा जी मुकुटला आवडते ती साडी अगदी खरेदी करू शकता. क्वालिटी एक नंबर आहे बरं का. आणि बऱ्याच ताई व्हाईट सुद्धा साडी घेतात, कारण बघू शकता ह्याला सुद्धा खूप छान असा हा मुकुट दिसतोय बघा. सुंदर क्वालिटीचा मुकुट आणि कोल्हापूर महालक्ष्मी आईचा मुकुट आणि साडी सुद्धा तुम्हाला मिळणार आहे. ज्या ताईंना जी हवी त्यासाठी लवकरात लवकर व्हॉट्सअप मेसेज करा. तर बघा ओरिजिनल फेस म्हणजे आपला जसा स्किन कलर आहे, स्किन सारखा कलरचा हसऱ्या चेहऱ्यामध्ये ही माता लक्ष्मीचा आपल्याकडे सुंदर असा स्टोनवाला मुकुट अवेलेबल आहे. ज्या ताईंना हवा ते लवकर मेसेज करा. ह्याच्यामध्ये बघा तुम्हाला साडीमध्ये ग्रीन कलर सुद्धा येतो. कृष्णा ह्यातले कलर काढ रे. हे बघा सुंदर असा बघा ग्रीन कलर, हा कलर मोजून तीन दोन तीन कलर आहे. ज्यांचं पहिलं बुकिंग होईल त्या ताईंना हा कलर मिळेल. लवकरात लवकर ऑर्डर करायचा आहे. तर बघू शकता हा सुंदर असा कलर आहे आणि तुम्ही तुमच्या कलशाला ही सुद्धा साडी घालू शकता रेड कलरची. बऱ्याच ताईंनी माझी साडी जी आहे ती ऑर्डर केलेली आहे, जी मी गुरुवारी घातली होती. तर बघू शकता सुंदर अशी ही सुद्धा साडी आहे. ज्या ताईंना ही साडी आणि हा मुकुट हवा त्यांनी सुद्धा लवकरात लवकर मेसेज करा. दीपिका त्याला रस्ता दे. त्याच्यामध्ये बघा पिंक कलर, भरपूर ताईंना पिंक कलर हवा असतो. सुंदर असा बघा हा पिंक कलर सुद्धा आपल्याला अवेलेबल आहे. आणि हा सुद्धा बघा शालू टाईप म्हणजे खूप भरलेल्या जरीचा ह्याचा वर्क आहे. तर ह्याला सुद्धा बघा हा मुकुट किती सुंदर दिसतोय, साजेसा मुकुट आहे. तर हा सुद्धा कलर आपल्याकडे अवेलेबल आहे. जो हवा त्यासाठी तुम्ही व्हॉट्सअप मेसेज करू शकता. सुंदर असा मुकुट आणि साडी आपल्याकडे उपलब्ध आहे. व्हाईट दाखवलंय. ह्याच्यामध्ये बघा व्हाईट कलर, ह्याला पदर सुद्धा आहे बरं का सगळ्या साड्यांना. व्हाईट कलर जो हवा त्यासाठी मेसेज करा. त्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता सुंदर असा बघा ग्रे कलर, हे बघा सुंदर असा ग्रे कलर. भरपूर ताईंना ग्रे कलर आवडतो साडीचा आणि छान दिसतो ग्रे कलर, पण काहीतरी वेगळा कलर आहे बघा, खूप सुंदर दिसतो ग्रे कलर सुद्धा. तुम्ही ह्याला ग्रे कलरच्या साडीला हा मुकुट असा घेऊ शकता. हे बघा सुंदर दिसतो ग्रे कलर. ज्या ताईंना ग्रे कलर हवा त्या ताईंनी मेसेज करा. त्याच्यामध्ये बघा बॉटल ग्रीन कलर, भरपूर ताईंची मागणी असणारा हा कलर आहे, डिमांडिंग. तर हा बॉटल ग्रीन कलर सुद्धा खूप सुंदर आहे बरं का. हा सुद्धा तुम्ही आपल्याकडे ऑर्डर करू शकता. क्वालिटी एक नंबर आहे साडीची. मुकुट दे. हा सुद्धा बघा रिअल फेस म्हणजे आपल्या स्किन सारखा ह्याचा सुद्धा फेस आहे, तुम्ही बघू शकता. कमळ आहे ह्याच्यावरती. हा सुद्धा डिझायनर आणि मोत्याचं वर्क आहे ह्याच्यावर, तुम्ही बघू शकता. ज्या ज्या ताईंना हा मुकुट हवा आहे डिझायनर आणि मोत्याचं वर्क असणारा, त्यासोबत ह्याचा सुद्धा फेस बघू शकता, आपल्या स्किन सारखा आहे. तर तुम्ही हा सुद्धा अगदी मुकुट ऑर्डर करू शकता आणि क्वालिटी ह्याची एक नंबर आहे. त्याच्यामध्ये अजून एक मुकुट आहे बरं का, आपल्या स्किन कलर सारखा. हा नवीनच आपण बनवून घेतलेला आहे. बऱ्याचशाच ताईंना हा हवा होता. तर बघू शकता ऍक्च्युली स्किन कलर आहे ह्याला, आपल्या स्किन सारखा ओरिजिनल ह्याला लुक येतो बरं का. ज्या ताईंना हवा त्यांनी लवकरात लवकर मेसेज करा. डिझायनर आहे, तुम्ही बघू शकता, असा डिझायनर आहे. खूप सुंदर हा मुकुट सुद्धा आहे. जशी आपली स्किन अगदी त्या टाईपमध्ये हा मुकुट अवेलेबल आहे, बघू शकता. खूप सुंदर आणि छान क्वालिटीचा मुकुट आपल्याला अवेलेबल आहे. ज्या ताईंना हवा त्यांनी लवकरात लवकर मेसेज करायचा आहे. हा बघा हा सुद्धा सुंदर आहे आणि दोन्ही पैकी तुम्ही कोणताही ऑर्डर करू शकता. हे बघू शकता खूप सुंदर कलर आहे या मुकुटचा. हे बघा क्वालिटी एक नंबर आहे आणि हा थोडासा डार्क आहे आणि हा स्किन कलर आहे. जो हवा त्यासाठी लवकरात लवकर व्हॉट्सअप मेसेज करा आणि Swamimurtiart Pune चिंचवडला तुम्ही व्हिजिट सुद्धा करून सुद्धा हे साहित्य घेऊ शकता. काय झाले तर तुळजापूर भवानी मातेचा मुकुट, ह्याला डोळे असे डोळे सुद्धा मिळतात बरं का वेगळे, तुम्ही लावू शकता किंवा नाही लावले, प्रत्येकाची जशी इच्छा असते तशी. आता बऱ्याच ताई म्हणतात की तुळजापूर भवानी मातेचा मुकुट ताई हवाय, पण ह्याची क्वांटिटी खूप कमी असते बरं का ताईंनो, कारण हा छोटा आहे आणि ह्याला काम खूप आहे, ह्याचं काम खूप आहे, वर खूप आहे. त्यामुळे सगळ्यांपेक्षा छोटा असला तरी हा कुठे मिळत नाहीये, त्यामुळे ह्याला डिमांड जास्त आहे. कारण आमच्याकडे ह्याचा स्टॉक खूप कमी आहे आणि तुम्ही जेव्हा बघता तेव्हा ह्याचं काम बघत जा. जरी छोटा असला तरी ह्याची किंमत जी आहे ती खूप कमी आहे. हा मार्केटमध्ये तुम्हाला अगदी प्लेन तुळजाभवानी मातेचा मुकुट, परवाच एक ताई आले होते आपल्याकडे रावेतवरून, त्यांना माहिती नव्हतं, त्यांनी आपल्या इन्स्टाला पेज बघितलं तर त्यांनी बघा प्लेन मुकुट सातशे रुपयाला आणला होता, त्याला असं वर्क वगैरे काहीच नव्हतं. तर आपल्याकडे बघा तेवढ्याच किमतीमध्ये म्हणजे साडेसातशे रुपयेमध्ये तुळजाभवानी मातेचा मुकुट आहे, हजारामध्ये आहे, दीड हजारामध्ये सुद्धा आपल्याला तुळजाभवानी मातेचा मुकुट आहे, पण आपल्याला प्लेन नाहीये. तर बघू शकता खूप सुंदर असा बघा हा डिझायनर मुकुट आहे, बघा डिझायनर मुकुट आहे आणि काम बघू शकता किती कोरीव आहे. तर बघा साडेसातशे रुपयापासून आपल्याकडे तुळजाभवानी मातेचे मुकुट आहेत, पण जो अवेलेबल आहे त्याचा पेमेंट करा. तर खूप सुंदर बघा छान क्वालिटीचा हा तुळजाभवानीचा मुकुट आहे. तर त्यांचा फेस अगदी छोटा आहे, त्यामुळे तो मुकुट मोठा बनवता येत नाही, कारण डाय जसा असतो तसाच मुकुट बनतो. तर बघू शकता डिझायनर आहे, ह्याला नथ सुद्धा आहे आणि हा मुकुट रेअर कुठे मिळत नाही बरं का, खरंच तुम्ही शोधू शकता. तर ह्याला डोळे सुद्धा आम्ही दिलेले आहेत, तुम्ही फेविक्विकनं चिटकवू शकता. हे बघा अशा डोळे सुद्धा तुम्हाला लावता येते, फेविक्विकने तुम्ही चिटकू शकता. काही काही ताईंना ओरिजिनल आवडतं तर ओरिजिनल सुद्धा आपल्याकडं तुम्ही असं सुद्धा पूजा करू शकता. तर ज्या ताईंना जो हवा त्यासाठी लवकरात लवकर व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. क्वालिटी एक नंबर आहे. त्याच बघा अजून एक तुळजाभवानी मातेचा मुकुट आहे कढात कमळाचा. तर हा एक मुकुट आहे बरं का कोल्हापूर महालक्ष्मी आईचा, म्हणजे बालाजी टोप असणार हे बघा. वरती असा बालाजींचा टोप आहे आणि खूप सुंदर फेस असणारा कोल्हापूर महालक्ष्मी आईचा हा मुकुट आपल्याकडे अवेलेबल आहे. भरपूर ताईंना हा मुकुट हवा आहे, तर ज्या ताईंना हवा त्यांनी लवकरात लवकर मेसेज करायचा आहे. क्वालिटी एक नंबर आहे मुकुटची बघा कोल्हापूर महालक्ष्मी. त्याच्यामध्ये बघा हा एक आहे, जसं की आता बघितला, म्हणजे ह्याच्यामध्ये रेड पण कमळ आहे आणि पिंक पण आहे. ऑर्डर करताना तुम्हाला रेड कमळवाला मुकुट हवा आहे की पिंक हे फक्त मेन्शन करा. तर बघू शकता किती सुंदर मुकुट आहे. ज्या ताईंना हवा त्यांनी मेसेज करा लवकरात लवकर. त्याच बघा तुळजाभवानी मातेचा सुद्धा विदाऊट आता कमळाचा तुम्ही बघितला, आता कमळाचा सुद्धा बघू शकता, कमळवाला सुद्धा आहे बघा. फरक आहे बरं का दोन्हीमध्ये. ह्याच्यावरती कमळ आहे तुळजाभवानी मातेचा मुकुट स्टोन मध्ये. काम बघू शकता किती कोरीव आहे, स्टोन आहेत आणि हे काम करायला वेळ लागतो. कसं असतं माहितीये का, तुमची श्रद्धा महत्वाची असते. त्यामुळे देवाच्या बाबतीत भरपूर गोष्टी होतात की भाव करता, आवड न आवड हा गोष्ट वेगळी असते, पण शेवटी देवाची गोष्ट जी आपण घेतो त्याच्यामध्ये आपला भाव, आपली भक्ती असायला पाहिजे. बघा सुंदर असा बघा हा डिझायनर स्टोनचा मुकुट आहे आणि खूप छान क्वालिटीचा आहे बरं का. तुळजाभवानी मातेचा हा सुद्धा ऑर्डर करू शकता. त्याचबरोबर बघू शकता हा एक मुकुट जसं मी तुम्हाला दाखवला ओरिजिनल फेसचा आहे बघा. नथ वगैरे रेडीमेड येते बरं का. ओरिजिनल फेसचा हा मुकुट आहे. हा कालच्या ताईंनी भरपूर मोठ्या प्रमाणात बुकिंग केलंय आणि शॉपवरती व्हिजिट करून सुद्धा बऱ्याचशाच ताई हा मुकुट घेऊन ह्याला प्रतिसाद भरभरून आल्याबद्दल धन्यवाद सर्वांचे. आणि ज्या ताईंनी आमच्याकडे पूजा साहित्य घेतलं, शॉपला व्हिजिट केली, त्यांनी कमेंट करा की मुकुट आणि क्वालिटी कशी आहे. तर बघा हा सर्वात मोठा मुकुट आहे बघा, व्हाईट कलर मध्ये सर्वात मोठ्या साईजचा, म्हणजेच हा सुद्धा बारा इंच मुकुट आहे बरं का. ह्याची क्वालिटी सुद्धा खूप उत्तम आहे. तर तुम्हाला अगदी जो तुमच्या मनामध्ये पहिल्यांदा जो भरतो तो तुम्ही बुक करा. नेहमी तुम्ही खूप म्हणजे असं विचार करता हा घेऊ की तो घेऊ की तो घेऊ, पण जी एखादी गोष्ट पहिल्यांदा मनामध्ये भरेल तीच ऑर्डर करा. हे बघा सुंदर असा हा मुकुट आहे. हा दाखवला नाही कारण हे स्टॉक आउट होते, पण सध्या आपण तुमच्या रिक्वायरमेंटनुसार पुन्हा आपण मागवून घेतलेले आहेत. क्वालिटी खूप छान आहे बरं का. ज्या ताईंना हवा त्यांनी मेसेज करा. त्याचबरोबर बघू शकता अजून एक मुकुट आहे व्हाईट मध्ये. हे बघा व्हाईट मध्ये सुद्धा खूप सुंदर मुकुट आलाय, छोट्यामध्ये आहे बरं का. फेस बघा किती प्रसन्न आणि हसरा आहे कोल्हापूर महालक्ष्मी आईचा. खूप सुंदर क्वालिटीचा मुकुट आहे, हा सुद्धा तुम्ही आपल्याला ऑर्डर करू शकता. त्याचबरोबर बघू शकता छोटासा महालक्ष्मीचा मुकुट सुद्धा आपल्याला अवेलेबल आहे. क्वालिटी एक नंबर आहे बरं का. कोल्हापूर महालक्ष्मी आईचा मुकुट हे बघा सुंदर क्वालिटीचा मुकुट आपल्याला अवेलेबल आहे.
त्याचबरोबर बघू शकता हा सुद्धा एक मुकुट आहे, मळवट भरलेला आहे, तुम्ही टिकली वगैरे लावू शकता. ह्याची क्वालिटी सुद्धा एक नंबर आहे. बॅगा माहित आहेत ना. त्याचबरोबर बघू शकता हा मुकुट बघा, ज्या ताईंनी भरभरून प्रतिसाद दिला ह्या मुकुटला, तो मुकुट म्हणजे हा मुकुट आहे छोट्यामध्ये कोल्हापूर महालक्ष्मी आई. आणि ह्याला भरपूर ताईंनी खूप सपोर्ट केला, प्रतिसाद दिला आणि खूप छान क्वालिटीचा आहे. हा सुद्धा बघा कोल्हापूर महालक्ष्मी आईचा छोटासा मुकुट, हा सुद्धा अवेलेबल आहे. अगदी दोनशे नव्वद रुपयापासून पाच हजारापर्यंत आपल्याकडे मुकुट अवेलेबल आहे. हे बघा सुंदर असा बघा हा सुद्धा एक मुकुट आहे कोल्हापूर महालक्ष्मी. तर कानामध्ये फुलं आहेत, तुम्ही बघू शकता. क्वालिटी एक नंबर आहे बरं का मुकुटची. ज्या ताईंना हवा त्यांनी लवकरात लवकर मेसेज करून बुकिंग करू शकता. त्याचबरोबर बघू शकता डिझायनर मुकुटमध्ये हा सुद्धा एक आहे कोल्हापूर महालक्ष्मी. म्हणजे मुकुटच्या एकूण व्हरायटी भरपूर आहेत बरं का आपल्याकडे. तुम्ही लवकरात लवकर स्वामी मूर्ती आर्टला मेसेज करा, कॉन्टॅक्ट करा, शॉपला व्हिजिट द्या आणि लवकरात लवकर ऑर्डर करा. त्याचबरोबर कोल्हापूर महालक्ष्मी आईचा जो छोटा असा छोटा घे जो छोटा आहे त्याच्यामध्ये हा मोठा साईज सुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहे. ज्या ताईंना हव्या त्यांनी लवकरात लवकर व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. सुंदर कोट बघा कोल्हापूर महालक्ष्मी आईचा मुकुट, त्याच्यामध्ये छोटा सुद्धा आहे आणि असा मोराचे कान असणारा सुद्धा आहे, बघू शकता. कोल्हापूर महालक्ष्मी आईचे मुकुट, मुकुटच्या व्हरायटी भरपूर आपल्याकडे अवेलेबल आहेत. जो आवडतोय तो लवकरात लवकर बुकिंग करायचा आहे, वेळ न वाया घालवता. सुंदर असा मुकुट. त्याच बघा तुळजाभवानी मातेचा मुकुट आहे बघा, प्लेन मध्ये भरपूर ताईंना प्लेन मध्ये हवा आहे, तर प्लेन मध्ये सुद्धा तुळजाभवानी मातेचा मुकुट तुम्ही ऑर्डर करू शकता. ज्या ताईंना हवा त्यांनी मेसेज करा, क्वालिटी एक नंबर. तर बघा प्लेन मध्ये सुद्धा आहे बरं का आपल्याकडे मुकुट आणि खूप क्वालिटी छान आहे, जो हवा तो ऑर्डर करू शकता. तर बघा तुळजा आपल्याकडे कोल्हापूर महालक्ष्मीची बघा हा सुद्धा मुकुट अवेलेबल आहे, आपण काढ हा सुद्धा अवेलेबल आहे. चंद्रकोर आहे आणि टिकलीवाला आहे. तुम्हाला जो आवडतोय त्यासाठी व्हॉट्सअप मेसेज करा. तर टिकलीवाला सुद्धा आहे आणि चंद्रकोरवाला सुद्धा आहे. कोल्हापूर महालक्ष्मी आईचा मुकुट आपल्याला अवेलेबल आहे, जो हवा त्यासाठी मेसेज करा. हा चंद्रकोरवाला आहे, तुम्ही स्क्रीनशॉट घ्या आणि सॉरी हा टिकलीवाला आहे, स्क्रीनशॉट घ्या आणि हा चंद्रकोरवाला आहे. तुम्हाला जो आवडतोय अगदी त्याचा स्क्रीनशॉट घ्या आणि लवकरात लवकर स्वामी मूर्ती आर्टला व्हॉट्सअप मेसेज करा. अजून एक आहे बरं का, म्हणजे आपल्याकडे जेवढी मुकुटची व्हरायटी आहे, साड्यांची सुद्धा भरपूर मोठ्या प्रमाणात व्हरायटी आहे, स्वामींचे वस्त्र सुद्धा भरपूर मोठ्या प्रमाणात आपल्याकडे तुम्हाला बघायला मिळतील. तर बघू शकता हा सुद्धा सुंदर मुकुट आहे बरं का, हे बघा सुंदर मुकुट आहे कोल्हापूर महालक्ष्मी आईचा आणि हा मुकुट भरपूर ताईंनी खूप छान प्रतिसाद दिलेला आहे. ह्याला पण बघा स्टोन, कुंदन, मोती सगळे वर्क ह्याच्यावरती आहे. तुम्हाला जो आवडतोय अगदी तुम्ही तो खरेदी करू शकता.
त्याचबरोबर हा एक आहे कोल्हापूर महालक्ष्मीचा मोरपंख असणारा सिंगल पीस अवेलेबल आहे. ज्यांचा हवा त्यांनी लवकर ऑर्डर करा. त्याच बघू शकता, खूप सुंदर असा बघा ग्रीन आणि पिंक कलरचं कॉम्बिनेशन, मोरपंखी आणि पिंक कलरचं कॉम्बिनेशन असणारा सुंदर असा मुकुट हे सुद्धा आपल्याला अवेलेबल आहे. जो हवा त्यासाठी लवकरात लवकर स्वामी मूर्ती आर्टला व्हॉट्सअप मेसेज करा. क्वालिटी एक नंबर आहे बघा. तर असे आपल्याकडे सगळ्या मुकुट आणि सगळ्या साड्या मिळतात. जो मुकुट आणि जी साडी हवी त्यासाठी लवकरात लवकर स्वामी मूर्ती आर्टला व्हॉट्सअप मेसेज करा. सर्व ताईंना पुन्हा एकदा श्री स्वामी समर्थ.